ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूरमध्ये एका सोसायटीत जादूटोण्याचा प्रकार केला जात असल्याचा आरोप एका रहिवासी महिलेने केलाय. याबाबतचे सीसीटीव्ही फुटेज सादर करत तिने बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात तक्रार देखील केली आहे. बदलापूरच्या बेलवली परिसरातील वैभव हिल्स सोसायटीमध्ये हा प्रकार घडलाय. या सोसायटीत रीना सानप या महिला आपल्या कुटुंबियांसह राहतात. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्याच बाजूला राहणारी महिला गेल्या अनेक दिवसांपासून कोणत्या ना कोणत्या कारणास्तव सानप यांच्या दारासमोर कॉमन पॅसेजमध्ये तसेच सानप यांनी घराबाहेर ठेवलेल्या चप्पल बुटांवर कचरा, हळद, लिंबू, मिरची बिबा टाकते. यातून ही महिला जादूटोणा करत असल्याचा सानप यांचा आरोप आहे. ही घटना सीसीटीव्हीत सुद्धा कैद झाली असून याबाबत विचारणा केली असता अंगावर धावून येणे, शिवीगाळ करणे असा प्रकार या महिलेकडून केला जात असल्याचा सानप कुटुंबियांचा आरोप आहे. या प्रकरणी सानप यांनी बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दिला आहे. दरम्यान पोलिसांनी याबाबत दोन्ही कुटुंबांना समोरासमोर बसवून समज दिली असून हा जादूटोण्याचा प्रकार नसल्याचा दावा बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल थोरवे यांनी केलाय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.